अप्रतिम सुविचार नंबर 1. वेळ भेटला की त्या व्यक्तीसोबत नक्की बोला ज्याने दिवसभर आपल्यासोबत बोलण्यासाठी आपली वाट बघितली आहे. नंबर 2. आयुष्यातले काही क्षण एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरं तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त स्वतःशी होतो. नंबर 3. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त जगण्याची कारणे बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. नंबर 4. सुखदुःखांच्या चाकावर मानवाच्या आयुष्याचा प्रवास चालू असतो. कधी हळू तर कधी वेगाने. आपण पॅन्डल मारत राहायचं असतं. नंबर 5. आपण स्वतः एखाद्याच्या आनंदाचे निमित्त असणे त्याहून दुसरे मोठे कुठलेच सुखाचे क्षण असू शकत नाही. नंबर 6. माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी देव बदलतो आणि गरजांनुसार नाती. नंबर 7. प्रत्येक माणूस त्याच्या ठिकाणी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि खराब परिस्थितीमुळे बदलते ती माणसाची मनस्थिती. नंबर 8. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन लाटांचा शोध लागत नाही. आयुष्यात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला कधीच पश्चाताप करायची वेळ येत नाही. नंबर 9. एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून नाराज होऊ नका. आपलीच अपेक्षा चुकीची होती समजून अपेक्षा ठेवणे सोडून द्यावं. परिस्थिती स्वतःलाच बदलावी लागते, कारण मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध असणारे दिवससुद्धा सोसावे लागतात. नंबर 10. खिशात पैसे नसले तरी चालतील, पण मनात करोडो कमवायची स्वप्न नक्कीच पाहिजे. नंबर 11. अपमान सहन करायची सुद्धा मर्यादा असते. ती समोरच्याने ओलांडली की त्याची मान धरायची पण तयारी पाहिजे. नंबर 12. जसे आहात तसेच राहा. कोणासाठीही वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही आवडला नाही त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. नंबर 13. ज्या बापाने तुम्हाला कुशीत घेऊन वाढवलं त्या बापाशी कधीही मोठ्या आवाजात बोलू नका, कारण सगळ्या जगाला हरवणारा तो बाप प्रत्येक वेळी आपल्या मुलाशी न भांडता पराभव स्वीकारतो.
नंबर 14. आयुष्यात कधीतरी बिनधास्त हसावं, कधीतरी बिनधास्त बोलावं, कधीतरी मनमोकळेपणाने वागावं. नेहमीच जर दुसऱ्यासाठी जगलात तर जगण्याला काय अर्थ आहे? नंबर 15. स्वतःचा अपमान झाल्यावर सुद्धा जो व्यक्ती छोटीशी स्माईल देऊन पुढे जातो तो व्यक्ती जीवनात काहीही करू शकतो. व्हिडिओतले विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.